सध्याचा इन्स्टंट फूडचा जमाना आहे. 2 मिनिटात मॅगी, 2 मिनिटात पोहे, उपमा. तसंच आज मी तुम्हाला इथे इन्स्टंट आमटी कशी करायची हे दाखवते. हे आहे amti premix. हल्ली बघा आपली मुलं मुली बाहेरगावी शिकायला गेलेली असतात, परदेशात शिकायला गेलेली असतात, नोकरीनिमित्त ते बाहेरगावी गेलेले असतात आणि ते घरचा आमटी भात मिस करतात. बाहेर सगळं मिळतं पण घरचा आमटी भात मिळत नाही. भात तर ते कुकरमध्ये करू शकतात पण घरच्या चवीची आमटी नाही करू शकत. त्यावेळी हे प्रीमिक्स त्यांना फार उपयोगाला येईल, त्यांना घरच्या चवीची आमटी मिळेल. भात होईपर्यंत दुसरीकडे त्यांनी गरम पाण्यामध्ये हे प्रीमिक्स मिक्स केलं तर त्यांची 2 ते 3 मिनिटात ही आमटी तयार होते. त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह वगैरे काही नाही, त्यामुळे त्यांनी ही आमटी रोज जरी करून खाल्ली तरी काही हरकत नाही. हे प्रीमिक्स बाहेरगावच्या मुलांना असं नाही तर आपल्यालासुद्धा उपयोगाला पडतं. कधी कधी बघा आपल्याला कंटाळा येतो तर तुम्ही हे प्रीमिक्स वापरून अगदी 2 मिनिटात आमटी तयार करू शकाल. हे बेसिक प्रीमिक्स आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे मसाले घालून तुमच्या चवीची आमटी तयार करू शकता. जर तुम्हाला ह्याच्यापासून चिंचगुळाची आमटी तयार करायची असेल तर त्यात चिंचगुळ घातलात, गोडा मसाला घातलात की तुमची चिंचगुळाची आमटी तयार होईल. असं तुम्ही amti premix करून मुलांना पाठवलं तर मुलं घरची चव कधीच मिस करायची नाहीत. नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. amti premix करता इथे मी 1 वाटी तुरीची डाळ आणि पाव वाटी मुगाची डाळ अशी 2 तास भिजवलेली होती. ही बघा छान भिजलेली आहे, हाताने तुकडा मोडतोय. आता ही डाळ मी उपसून घेते. हे बघा डाळ उपसून घेतलेली आहे, डाळीतलं सगळं पाणी निघून गेलेलं आहे. आता अशीच ही अर्धा तास राहू दे, त्याच्यानंतर आपल्याला कॉटनच्या कापडावर ही चांगली वाळवायची. पंख्याखाली वाळवा, 2 दिवसात अगदी छान वाळते, खडखडीत वाळली गेली पाहिजे. आता डाळ वाळल्यानंतर तुम्हाला दाखवते. जी डाळ भिजवलेली होती आणि नंतर मग मी 2 दिवस ती कापडावर पसरून वाळवलेली होती. 2 दिवसात ही डाळ छान वाळते. तुम्ही पंख्याखाली वाळत टाका, छान वाळते, छान वाळलेली आहे. त्याला ही डाळ भाजून घ्यायची. पॅन घेतलाय, गॅस चालू केलेला आहे. पॅनमध्ये ही डाळ घेते. ही डाळ आपल्याला खरपूस भाजून घ्यायची, तेल वगैरे काही घालायचं नाही. इथे मी मुगाची आणि तुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्ही मसुराची डाळ जरी ह्याच्यात घातली तरी चालेल किंवा नुसत्या तुरीच्या डाळीचं जरी केलं तरी चालेल. इथे मुगाची डाळ का घातली तर मुगाच्या डाळीमुळे आमटी मिळून येते. तसंच भाजताना एक लहानसा दालचिनीचा तुकडा, 2 लवंगा आणि 2 मिरी हे घालते. हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. पण इथे आपण amti premix करतोय. जर एखाद वेळी मसाला नसला तर तुम्ही हा मसाला घातला तर त्याला थोडी मसाल्याची टेस्ट येते. रंग बदलेपर्यंत डाळ चांगली भाजून घ्यायची. डाळ आपली भाजून झालेली आहे, कुडकुडीत अशी झालेली आहे. तुम्हाला मुद्दाम जवळनं दाखवते. हे बघा त्याचा रंग बदललेला आहे, लालसर रंग आलेला आहे. मी गॅस बंद करते. ही डाळ एखाद्या डिशमध्ये काढूया ती गार होऊ दे. डाळ चांगली भाजली गेली की त्याचा एक खमंग वास येतो. आमटीमध्ये बघा कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर आपण सगळं घालतोच आणि इथे तर आपण इन्स्टंट amti premix करतोय, तर त्याच्याकरता फ्रेश आपण कढीपत्ता, कोथिंबीर अशी घालू शकत नाही. तर ती स्वच्छ धुवायची, जरा निथळायची आणि मायक्रोवेव्हला एक दोन मिनिटाकरता अशी छान गरम करून घ्यायची, भाजून घ्यायची. हे बघा छान चुरचुरीत अशी ही कोथिंबीर झालेली आहे. ह्यातलं सगळं मॉइश्चर निघून गेलेलं आहे. कढीपत्ता पण छान झाला आहे बघा. हिरवी मिरची, त्यातलं सुद्धा मॉइश्चर सगळं निघून गेलेलं आहे. थोडंसं आलं किसून घेतलं तर ते सुद्धा मायक्रोवेव्हला असं छान गरम करून घेतलेलं आहे. एक लाल सुकी मिरची घेतलेली आहे, ती सुद्धा अगदी 20 सेकंदाकरता मायक्रोवेव्हला गरम करून घेतलेली आहे. आणि जर तुमच्याकडे मायक्रोवेव्ह नसेल तर हे सगळं स्वच्छ धुवून घ्या, निथळून घ्या आणि आपली जाळी असते ना किंवा चाळणी असते, चाळणीवर हे सगळं पसरून ठेवून द्या. पंख्याखाली पसरून ठेवलं तरी चालेल. एक 2 दिवसात हे छान वाळतं, अगदी चुरचुरीत असं होतं. उन्हातच ठेवायला पाहिजे असं काही नाही, पंख्याखाली पण छान वाळतं. ह्यातलं सगळं मॉइश्चर निघून गेलं पाहिजे एवढंच लक्षात ठेवा. जी डाळ आपण भाजून घेतली होती ती गार झालेली आहे. आता आपल्याला ह्याची मिक्सरवर पावडर करून घ्यायची आहे. आता पावडर करून घेऊया. अजून एकदा फिरवून घेते. हे बघा किती छान झालेली आहे पावडर. डाळ छान भाजली गेली ना की पावडर पण खूप छान होते. पॅन घेतलेला आहे, गॅस चालू केलेला आहे. त्याच्यामध्ये 4 चमचे तेल घेते. तेल थोडं जास्त घ्यायचं. हे प्रीमिक्स करतोय. 1 चमचा मोहरी घालते, अर्धा चमचा जिरं घातलाय, हिंग घालायचाच, पाव चमचा हिंग घालते. आता ही कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरची हे घालूया. कोथिंबीर घालायची आधी थोडी मेथी घालायची. आमटीला मेथीची चव जास्त चांगली येते. आता मी थोडे असेच इथे परतून घेते. मोहरी घातल्यानंतर लगेच मेथी घालायची. मेथी लाल झाली पाहिजे. हे बघा मेथी लाल झाली आहे. आलं आणि लाल सुक्या मिरच्या घालते. कोथिंबीर, कढीपत्ता छान परतलं गेलं पाहिजे. आता ही डाळींची पावडर घालूया. थोडीशी हळद घालू, आधी हळद घालू नका, आणि थोडंसं तिखट. इथे हिरवी मिरची आणि लाल मिरची दोन्ही घातलेलं आहे. तिखट तुमच्या चवीनुसार घाला. आता हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तेलाची जी फोडणी केली होती त्याच्यामध्ये ही डाळीची पावडर चांगली मिक्स झाली पाहिजे. थोडीशी आमचूर पावडर घालतीये. अर्धा चमचा भरून आमचूर पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा भरून धन्याची पावडर घालतीये. एक लहान चमचा जिऱ्याची पावडर घालतीये. मीठ घालूया, चवीनुसार घाला. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया, परतून घेऊया. तुम्हाला जर चिंचगुळ्याची आमटी करायची असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही आत्ता काळा मसाला घाला, काळा जो गोडा मसाला असतो तो घाला. जर तुम्हाला सांबार करायचा असेल तर सांबार मसाला घाला, तो आत्ताच घाला. आणि जर तुम्हाला बेसिक प्रीमिक्स करायचं असेल तर हे असं करून ठेवून द्या आणि जेव्हा आपण आमटी करतो तेव्हा तुम्हाला जो हवा तो तुम्ही मसाला घालू शकता. मी तुम्हाला इथे आत्ता बेसिक प्रीमिक्स दाखवते.
आता ह्याच्यात जे मीठ घातलं आहे ते चांगलं विरघळलं गेलं पाहिजे ह्याच्यामध्ये, तेवढ्या वेळ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच आहे, लो फ्लेमवरच भाजा. हे बघा, चांगलं भाजून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. हे बघा, हे असं आपलं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. हे आपलं बेसिक प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला ह्याच्यापासून आमटी कशी तयार करायची हे दाखवते. त्याच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तसंच तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ह्या प्रीमिक्समध्ये आपण प्रिझर्वेटिव्ह घालत नाही आहोत, त्याच्यामुळे जे कोथिंबीर, कढीपत्ता जे काही घालू, जे पदार्थ घालू ते सगळे छान भाजले गेले पाहिजेत, त्यातलं सगळं मॉइश्चर निघून गेलं पाहिजे. एवढं खमंग भाजून घ्यायचं आणि कायम एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा, काचेच्या जारमध्ये भरून ठेवा किंवा झिपलॉकच्या बॅगमध्ये भरून ठेवा. ह्याला हवा लागता कामा नये. आता तुम्हाला इथे मी साधी टोमॅटो घालून आमटी दाखवते. एका पातेल्यामध्ये पाणी घेतलंय 2 वाट्या. आता हे आपल्याला उकळायचं आहे. हे बघा, पाण्याला उकळी आली आहे. आता ह्याच्यामध्ये मी 2 टेबलस्पून प्रीमिक्स घालते. एका वाटीला 1 टेबलस्पून असं प्रीमिक्स घालायचं आणि थोडासा टोमॅटो घालते. इथे तुम्ही बघितलं असेल फोडणी वगैरे काही केलेली नाही आहे. गरम पाण्यामध्ये हे प्रीमिक्स मिक्स केलेलं आहे आणि त्याला एक आता उकळी आणतोय की त्यांनी छान ते एकजीव होईल. आता ह्याला चांगली एक उकळी येऊ दे. चव बघून तुम्ही आता ह्याच्यात मीठ वगैरे घालू शकता. त्यामुळे प्रीमिक्स करताना थोडंसं खारट करायचं, त्यामुळे वरनं काही घालायला लागत नाही. मी अगदी थोडासा गूळ घालते ह्याच्यात. मी तुम्हाला ही महाराष्ट्रीयन पद्धतीची आमटी दाखवते. एकदा असं एक बेसिक प्रीमिक्स तयार असेल तर मग आपल्याला ज्या चवीची आमटी हवी त्या चवीची आपण आमटी तयार करू शकतो. ही बघा, ही आपली आमटी झालेली आहे. मी गॅस बंद करते. 5 मिनिटंसुद्धा ही आमटी व्हायला लागत नाहीत. तर असं हे आपलं amti premix आणि त्याच्यापासून आमटी तयार झालेली आहे. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही अशी झालेली आहे. तुम्हाला जर पातळ हवी असेल तर मी तुम्हाला जे आत्ता हे माप दिलं आहे पाणी आणि प्रीमिक्सचं ते अगदी परफेक्ट आहे. आणि घट्ट हवी असेल तर थोडं प्रीमिक्स अजून घाला की ही आमटी घट्ट होईल. तुम्ही हे प्रीमिक्स काचेच्या जारमध्ये असं भरून ठेवू शकता. एअरटाईट कंटेनर पाहिजे, त्याच्यात भरून ठेवा. तुम्हाला बाहेर घेऊन जायचं असेल किंवा मुलांना बाहेर द्यायचं असेल तर झिपलॉकच्या बॅगमध्ये भरून द्या, त्याच्यात पण हे प्रीमिक्स चांगलं राहतं. हे प्रीमिक्स फ्रीजच्या बाहेर 2-3 महिने अगदी चांगलं राहतं, नाहीतर मग फ्रीजमध्ये राहू दे.